नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केलेला असाल, तुमचं जर पात्र यादीमध्ये नाव आलेलं असेल किंवा तुम्ही अर्ज करणार असाल तरी देखील घरकुल योजनेअंतर्गत आपल्याला एकूण 4 हप्त्यांमध्ये किती अनुदान दिलं जातं आणि हे 4 हप्ते नेमके कधी आपल्या खात्यामध्ये वितरित केले जातात हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून घरकुल योजनेअंतर्गत 1 ते 4 हप्ते आपल्या खात्यामध्ये कधी आणि किती रुपयांचे वितरित केले जातात याविषयीची सविस्तर माहिती चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत राज्यामध्ये सध्या 20 लाख घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. 10 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचं पत्र तर 10 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण जी आहे ती केंद्र पुरस्कृत योजना आहे. या योजनेअंतर्गत केंद्र हिस्सा जो आहे तो 60% असतो, तर राज्य हिस्सा जो आहे तो 40% असतो. आता यामध्ये आपल्याला घरकुल जे आहे ते 269 चौरस फूट बांधायचं असतं, म्हणजे चटई क्षेत्र 269 चौरस फुटाचं घरकुल घर जे आहे ते बांधण्यासाठी आपल्याला या प्रधानमंत्री आवास योजनेतून अनुदान दिलं जातं. त्यामध्ये आता लाभार्थ्यांची निवड नेमकी कशी केली जाते, तर सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण 2011च्या आधारे कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी म्हणजे PWL व आवास प्लस सर्वेक्षणाच्या आधारे लाभार्थ्यांची निवड केली जाते आणि यानुसार यामध्ये प्राधान्यक्रम जो आहे तो देखील ठरवला जातो. आता यामध्ये मित्र हो, 4 हप्त्यांमध्ये आपल्या खात्यामध्ये हे अनुदान जे आहे ते वितरित केलं जातं. आता हे 4 हप्ते नेमके किती रुपयांचे असतात आणि ते नेमके कधी वितरित केले जातात या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, अनुदान वितरण जे आहे ते पहिला हप्ता जो आहे तो मंजुरी प्राप्त झाल्यानंतर, म्हणजे तुम्हाला घरकुल मंजूर झाल्यानंतर, घरकुल मंजुरीचं पत्र तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला 15,000 रुपयांचा पहिला हप्ता जो आहे तो वितरित केला जातो. त्यानंतर दुसरा हप्ता जो आहे तो जोता पातळी पूर्ण झाल्यानंतर. आता जोता पातळी म्हणजे काय, तुमच्या घराचा पाया बांधून पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दुसरा हप्ता जो आहे तो वितरित केला जातो. तो दुसरा हप्ता जो आहे तो 70,000 रुपयांचा आपल्या खात्यामध्ये जमा केला जातो. लक्षात घ्या, दुसरा हप्ता जो आहे तो 70,000 रुपयांचा आपल्या घराचा पाया पूर्ण बांधून झाल्यानंतर ग्रामसेवकांकडून आपल्या घराच्या पायाचं जे काही बांधकाम झालेलं आहे त्याची पाहणी झाल्यानंतर, इंजिनिअरिंगकडून त्याची पाहणी झाल्यानंतर, त्याचं जिओ टॅगिंग केल्यानंतर हा दुसरा 70,000 रुपयांचा हप्ता जो आहे तो आपल्या खात्यामध्ये मित्र हो जमा केला जातो. त्यानंतर तिसरा हप्ता कधी जमा केला जातो आणि किती रुपयांचा जमा केला जातो पहा, तर सज्जा पातळी पूर्ण झाल्यानंतर 30,000 रुपयांचा तिसरा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा केला जातो. मित्र हो, लक्षात घ्या, तुमचं बांधकाम जेव्हा सज्जा पातळीपर्यंत येतं त्यानंतर तिसरा हप्ता 30,000 रुपयांच्या आपल्या खात्यामध्ये जमा केला जातो. आता त्यानंतर चौथा हप्ता किती रुपयांचा आणि कधी वितरित केला जातो पहा, तर घरकुल शौचालयासह पूर्ण झाल्यानंतर 5,000 रुपयांचा हा चौथा हप्ता आपल्या खात्यामध्ये वितरित केला जातो. लक्षात घ्या, तुमचं घरकुल देखील पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे तुमच्या घराचं बांधकाम देखील पूर्ण झालं पाहिजे, त्याचबरोबर शौचालयाचं बांधकाम देखील तुमचं पूर्ण झालं पाहिजे, तरच चौथा हप्ता आपल्या खात्यामध्ये 5,000 रुपयांचा जमा केला जातो. तर अशा प्रकारे एकूण 1,20,000 रुपये अनुदान जे आहे ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये टप्पानिहाय जे आहे ते अशा पद्धतीने वितरित केलं जातं. आता डीबीटी अंतर्गत हे अनुदान आपल्या खात्यामध्ये वितरित केलं जातं, त्यामुळे आपलं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक आधार सीडिंग असणं आवश्यक आहे. आता हे झालं मित्र हो घरकुल योजनेचं अनुदान. घरकुल योजनेच्या अनुदानासोबतच आपल्याला इतर अनुदान देखील घरकुल बांधताना आपल्याला दिलं जातं. ते नेमकं कोणतं अनुदान दिलं जातं आणि कशा पद्धतीने दिलं जातं पहा. तर आपण या ठिकाणी पाहू शकता घरकुल अनुदानासोबत इतर शासकीय योजनांचे अनुदान. यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून जे रोजगार अनुदान जे आहे ते आपल्याला दिलं जातं, म्हणजेच 90 दिवसांची अकुशल मजुरी जी आहे ती आपल्याला दिली जाते. ती एकूण आहे 26,730 रुपये. आता हे 26,730 रुपये देखील आपल्याला टप्प्याटप्प्याने आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता हे नेमके कसे जमा केले जातात, तर 28 दिवसांची जी मजुरी आहे ती खोदकाम पूर्ण झाल्यानंतर आपल्या खात्यामध्ये जमा केली जाते. आता 28 दिवसांची मजुरी जी आहे ती साधारण 297 रुपये प्रति दिवस याप्रमाणे दिली जाते, म्हणजेच 8,316 रुपये 28 दिवसांची मजुरी आपल्या खात्यामध्ये जमा केली जाते. त्यानंतर 24 दिवसांची जी मजुरी आहे ती वीट बांधकाम पूर्ण केल्यानंतर, म्हणजे आपल्या घराच्या ज्या भिंतींचं बांधकाम आहे ते पूर्ण झाल्यानंतर 24 दिवसांची मजुरी जी आहे ती आपल्या खात्यामध्ये जमा केली जाते. 297 रुपये प्रति दिवस यानुसार 7,128 रुपये जी मजुरी आहे ती 24 दिवसांची आपल्या खात्यामध्ये जमा केली जाते. त्यानंतर परत 28 दिवसांची मजुरी जी आहे ते छत, पत्रे किंवा स्लॅब इत्यादी सह पूर्ण केल्यानंतर ती मजुरी 28 दिवसांची जी आहे ती जमा केली जाते. म्हणजे 28 दिवसांची प्रति दिवस 297 रुपये प्रमाणे 8,316 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. आणि त्यानंतर मित्र हो परत 10 दिवसांची मजुरी जी आहे ती घरकुल पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे तुमचं घरकुल जेव्हा पूर्ण बांधून होतं त्यानंतर 10 दिवसांची मजुरी जमा केली जाते, जी की प्रति दिवस 297 रुपये प्रमाणे 2,970 रुपये 10 दिवसांची मजुरी आपल्या खात्यामध्ये जमा केली जाते. अशा प्रकारे 4 टप्प्यांमध्ये 90 दिवसांची अकुशल मजुरी जी आहे ती एकूण 26,730 रुपये आपल्या खात्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जमा केली जाते. आता ही अकुशल मजुरी देखील आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी मित्र हो आपल्याकडे जॉब कार्ड असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून हे अनुदान जे आहे ते दिलं जातं. ही जी काही मजुरी आहे ती आपल्या खात्यामध्ये जमा केली जाते. त्यामुळे जॉब कार्ड जर आपल्याकडे असेल तर या अनुदानाचा देखील लाभ तुम्हाला घेता येतो. आता यानंतर मित्र हो शौचालय बांधण्यासाठी देखील आपल्याला 12,000 रुपये अनुदान शासनाकडून दिलं जातं. जर तुम्ही याआधी शौचालयाचं अनुदान घेतलेलं नसेल तरच तुम्हाला हे शौचालयाचे अनुदान जे आहे ते 12,000 रुपये दिले जातात. आपल्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत शौचालयाचे 12,000 रुपये अनुदान जमा केले जातात. आता हे झालं मित्र हो घरकुल योजनेच्या अनुदानासंदर्भात. आता ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागाच नाही तर अशा लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी देखील विविध योजना राज्य शासनामार्फत राबवल्या जातात आणि या योजनेअंतर्गत देखील काही अनुदान दिलं जातं. आता या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्या ठिकाणी आपण पाहू शकता पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही राबवली जाते. लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत जागा नसल्यास 500 चौरस फूट पर्यंत जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य जे आहे ते पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत दिलं जातं. आणि त्याचबरोबर मित्र हो दुसरं जे आहे ते म्हणजे शासकीय जागा उपलब्ध करून देणे. यामध्ये भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध विभागांच्या जागा घरकुलासाठी उपलब्ध करून देण्यात येतात. त्यानंतर तिसरं जे आहे ते शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करणे. यामध्ये दिनांक 1 जानेवारी 2011 पूर्वीचे गावठाण व गावठाणाबाहेरील निवासी अतिक्रमणे नियमानुकूल करण्याचे धोरण आहे. त्यानंतर मित्र हो चौथं जे माध्यम आहे ते म्हणजे इतर माध्यमातून भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना बक्षीसपत्र किंवा भाडेपट्टा इत्यादी मार्गाने जागा उपलब्ध करून देण्यात येते. तर अशा प्रकारे मित्र हो आपल्याला जर घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल तर या विविध योजनांतर्गत तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी जागा देखील शासनाकडून उपलब्ध करून दिली जाते. तर अशा प्रकारे मित्र हो घरकुल योजनेअंतर्गत आपण जर पात्र झालात तर आपल्याला एकूण 1 ते 4 हप्ते किती रुपयांचे मिळतात, कधी मिळतात आणि जागा आपल्याकडे जर घरकुल बांधण्यासाठी नसेल तर त्यासाठी शासनाकडून कोणकोणत्या योजना राबवल्या जातात आणि कोणत्या योजनेअंतर्गत किती अनुदान दिलं जातं या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.